नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीसमध्ये तीस हजारपेक्षा जास्त पदांची जे रिक्त आहेत आणि त्यापैकी तुम्हाला सर्वांना माहिती आहेत महिलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये जे पोलीस भरती होणार आहेत तर त्याच्यामध्ये तीस हजार पदांची भरती होणार का, तर याच्या संदर्भात मला भरपूर मुलांनी प्रश्न विचारलेले आहेत. तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत आणि याच्यामध्ये जे महिलांसाठी मोठ्या प्रमाणात पदे रिक्त आहेत. तुम्हाला सर्वात पहिले सांगायचं आहे तर पोलीस भरती प्रक्रियेला जे तर सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने जे पोलीस भरतीला जे मंजुरी दिलेली आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे रिक्त जागेचा अहवाल सर्व जिल्ह्यांकडून मागवण्यात आलेला आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणारच आहोत. आणि नवीन पोलीस भरती जे आहेत फेब्रुवारीमध्ये कशा प्रकारे होईल तर याच्या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ मंजूर पदांपैकी तेहतीस हजार पदे रिक्त आहेत आणि त्यापैकी तेहतीस हजार पदांपैकी जे सोळा टक्के पदे जे आहेत ते महिलांचे आहेत. म्हणजे या तेहतीस हजारमधनं जे सोळा टक्के पदे महिलांचे आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात महिलांनासुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांचेही मोठ्या प्रमाणात जे पदे जास्त राहील आणि भरती होण्याची संधी चांगलीच आहेत. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे जेवढे पदे रिक्त आहेत तर एवढ्या पदांची भरती होईल का, तर यापैकी जे शासनाने कमीत कमी अर्ध्या पदांना तरी मान्यता द्यायला पाहिजेत, कारण की रिक्त जागेचा अहवाल मागून झालेला आहे आणि रिक्त जागेचा जो अहवाल आहे प्रत्येक जिल्ह्यांकडनं सरकारने मागवलेला आहे आणि तो रिक्त जागेचा अहवाल येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला समजेल नेमकी किती पदे कोणत्या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. त्यापैकी जे मोठ्या प्रमाणामध्ये तेहतीस हजार पदे आपल्याला रिक्त आहेत. लागलंच तर इकडे हे बघू शकतात लोकसत्ताला आलेला हा आर्टिकल आहे आणि तुम्ही इकडेही बघू शकतात तर एक हजार ब्याऐंशी पदे निर्माण करण्यास मंजुरी मिळाली आहेत. मीरा भाईंदर वसई विरार जे पोलीस आयुक्तालयासाठी जे एवढ्या पदांची निर्मिती करण्यास शासनाने मंजुरीसुद्धा दिलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती होईलच हे तुम्हाला सर्वांना आम्ही पूर्वी सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला जे तुमच्यापैकी महिलांना चांगली तयारी करणे गरजेचे आहे, कारण की महिलांना सर्वात जास्त चान्सेस आणि संधी कमी मार्क्सवर लागण्याची असते. त्याच्यामुळे जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आल्या येणाऱ्या काळामध्ये तुम्ही व्यवस्थित तयारी करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आपल्या पोलीस भरती प्रक्रियेला जे सुरुवात होऊन जाईल, तर याच्या संदर्भातही मी तुम्हाला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे.